म्हाडाच्या कोकण मंडळाची सोडत जाहीर झाली आहे. अनेक जण निराश झालेत, कारण घरांची संख्या पाच हजार तीनशे चोपन्न होती तर अर्ज दीड लाखाहून अधिक आले होते. म्हणजे जेमतेम दोन तीन टक्के लोकांचं घरांचं स्वप्न पूर्ण झालंय, त्यांची दिवाळी उजळून निघाली आहे. परंतु जे उर्वरित लाखो लोक आहेत ते निराश झालेले आहेत. पण तुमच्यासाठी अनेक पर्याय आहेत, त्या पर्यायांविषयी मी ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे, कारण की सिडकोची lottery येणारच आहे. पण याशिवाय मुंबई महानगरपालिका देखील सिडको आणि म्हाडाप्रमाणे lottery काढणार आहे, तर त्याचे डिटेल्स आपण पाहणार आहोतच. पण त्यापूर्वी तुम्ही जी अनामत रक्कम भरली होती फॉर्म भर भरताना, तर ती अनामत रक्कम अठरा ऑक्टोबर पासून तुमच्या अकाउंटमध्ये येईल. तुम्ही फॉर्म भरताना जो अकाउंट नंबर दिला होता त्याच्यामध्ये ही अनामत रक्कम येणार आहे, तर त्याकडे सुद्धा लक्ष असू द्या. दिवाळीनंतर सिडकोची देखील बंपर lottery निघण्याची शक्यता आहे. आता गेल्या वेळेस सिडकोनं सव्वीस हजाराहून अधिक घरांसाठी lottery काढली होती, परंतु त्याची किंमत जास्त होती, त्यामुळे ती घरं तशीच रिक्त राहिली होती. आता ह्या lottery मध्ये पुन्हा ती घरं काढली जातील आणि त्याची किंमत देखील कमी असेल अशी शक्यता वर्तवली जाते. आता जशी सिडकोची lottery जाहीर होईल त्याच्या डिटेल्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यामुळे तुम्ही मला आत्ताच फॉलो करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर देखील करायला विसरू नका. नवी मुंबईमध्ये मोठं एअरपोर्ट बनलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे, त्यामुळे नवी मुंबईला सुद्धा मोठं डिमांड आलेलं आहे. तुम्ही ह्या lottery साठी किंवा सिडकोच्या lottery साठी वाट पाहू शकता. त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात त्याचा व्हिडिओ युट्यूब चॅनलवरती आहेच, तुम्ही तो पाहू शकता किंवा तुम्ही कमेंट करा, तुमच्यापर्यंत मी ती लिंक पोहोचवेल. आता मुंबई महानगरपालिकेच्या lottery संदर्भातले डिटेल्स मी तुम्हाला सांगते. मुंबई महानगरपालिकेला विकासकांकडून चारशे सव्वीस घरं मिळाली आहेत आणि त्याची lottery दिवाळीनंतर काढण्याची शक्यता आहे आणि ऑनलाईनच ही सगळी प्रोसेस असणार आहे. ही घरं दोनशे सत्तर ते पाचशे अठ्ठावीस चौरस फूट क्षेत्रफळांची असणार आहेत आणि त्याची किंमत अंदाजे साठ लाख ते एक कोटींच्या घरात असेल. आणि ह्या घरांच्या विक्रीतून महानगरपालिकेला तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक महसूल मिळेल अशी सूत्रांची माहिती आहे. परंतु तुम्हाला एक सांगायचंय की जी घरं अत्यल्प किंवा अल्प गटासाठी आहेत त्याची किंमत कमी देखील असण्याची शक्यता आहे. आता जेव्हा जाहिरात येईल तेव्हा त्याचे डिटेल्स तुम्हाला कळतील. आता मुंबईमध्ये जे विकासक आहेत, मोठे बिल्डर आहेत, जे चार हजार चौरस मीटरपेक्षा मोठ्या भूखंडावरती बांधकाम करतात, तर त्यांना वीस टक्के घरं ही मुंबई महानगरपालिकेला द्यावी लागतात आणि तीच आता lottery द्वारे काढली जाणार आहे. सिडको आणि म्हाडाप्रमाणेच ही lottery असणार आहे. त्याच्यामध्ये काही घरं देखील दिव्यांग असतील किंवा पत्रकार आणि इतर जो कोटा आहे त्यांच्यासाठी राखीव ठेवली जातील अशी शक्यता आहे. भांडूप पश्चिम, कांजूरमार्ग, अंधेरी, कांदिवली, दहिसर, गोरेगाव, जोगेश्वरी, भायखळा अशा ठिकाणी ही घरं आहेत आणि भांडूपमध्ये सर्वाधिक दोनशे सत्तर घरं असणार आहेत आणि इतर ठिकाणीही असणार आहेत. आता जी भायखळ्यामध्ये घरं आहेत त्याची किंमत जास्त असण्याची शक्यता आहे.
कोकण मंडळाच्या सोडतीवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यावेळी त्यांनी आश्वासन दिले की येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त घरं ही सर्वसामान्यांसाठी काढली जातील. सिडको, म्हाडा, मुंबई महानगरपालिका किंवा पंतप्रधान आवास योजना असतील, एस आर ए प्रोजेक्ट्स असतील, त्याद्वारे अनेक घरं उपलब्ध करण्याचा प्रयत्न आहे असं त्यांनी म्हटलंय. त्या म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी देखील येणाऱ्या काळामध्ये दोन लाख घरांची lottery काढली जाईल अशी माहिती दिली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. नमस्कार.